जय हरी बंधू भगिनींनो, आपले श्री रेणुकाई वैदिक ज्योतिष केंद्र व श्री विश्वकर्मा वास्तुशास्त्रामध्ये हार्दिक स्वागत आहे. बंधू भगिनींनो, नवरात्राचे 9 दिवस बरेच जण उपवास करतात, परंतु काहींना आजारपणामुळे किंवा वृद्ध झाल्यामुळे किंवा बऱ्याच अडचणीमुळे वगैरे उपवास करणं शक्य नसतं, परंतु त्यांच्या मनात असतं आपण उपवास करायला पाहिजे, तर त्यांनी नाराज व्हायची गरज नाही. बंधू भगिनींनो, आपण पहिल्या दिवसाचा आणि शेवटच्या दिवसाचा उपवास करू शकतो किंवा आपण अष्टमीचा आणि नवमीचा उपवाससुद्धा करू शकतो. त्यामुळे की आपण 9 दिवसच उपवास करायला पाहिजे असं काही नाही. शक्य झालं तर अवश्य करा, परंतु शक्य होत नसेल तर अष्टमी नवमीचा उपवास किंवा पहिल्या दिवसाचा आणि शेवटच्या दिवसाचा उपवास आपण करू शकता. आणि आपण 9 दिवस उपवास नाही केला तरी आपण मनोभावे आपल्या कुलदेवतेची स्थापना व कुलदेवतेचा पूजा अर्चा करायची आणि भक्तिभावाने 9 दिवस आपल्या कुलदेवतेची सेवा करावी, हे सर्वात महत्त्वाचं आहे. उपवास हे आपल्याला शक्य असेल नसेल त्या पद्धतीने आपण करू शकता. जय हरी बंधू भगिनींनो, आपणास माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व सबस्क्राईब अवश्य करा.